मित्रांनो, चला तर आज आपण सोलापूर महानगरपालिकेचं सव्वीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी आलेलं जे अपडेट आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. सोलापूर महानगरपालिका गट अ म्हणजे वर्ग अ राजपत्रित ते गट ड मधील आस्थापनेवरील एकतीस संवर्गातील एकूण तीनशे दोन पदे भरण्याबाबतची ज्या भरती पदभरती जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली होती व त्या अनुषंगाने ऑनलाईन परीक्षा घेऊन सामाजिक व समांतर आरक्षणनुसार गुण प्रसिद्ध करून दस्तऐवज पडताळणी, वैद्यकीय तपासणी व पूर्व चारित्र्य पडताळणीच्या अधीन राहून तात्पुरत्या स्वरूपात निवड व प्रतीक्षा यादी प्रसिद्ध करण्यात आलेली होती. ज्या अर्थी निवड निवडीत उमेदवारांची दस्तऐवज तपासणी होऊन त्याबाबतचा अंतिम निर्णय संदर्भ क्रमांक चारने सेवक वर्ग निवड समितीमध्ये घेण्यात आलेला आहे. तर त्याच्या संदर्भातला आलेलं हे महा सोलापूर महानगरपालिकेचं अपडेट आहे. कनिष्ठ अभियंता सहाय्यक या पदी दिनांक एकतीस बारा दोन हजार चोवीसपासून प्रथम दोन वर्ष परीक्षा कालावधीकरता सातव्या वेतन आयोगानुसार वेतन श्रेणीनुसार ही भरती प्रक्रिया करण्यात आलेली आहे. तर निवडी नियुक्त झालेल्या उमेदवाराच्या नावाची यादी अशा प्रकारे प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. वेतन श्रेणी देण्यात आलेली आहे आणि ही संपूर्ण यादी जी आहे ते आपल्या टेलिग्राम चॅनल सरकारी नोकरी जाहिरात त्याच्यावर मी उपलब्ध करून दिलेली आहे, तिथून तुम्ही चेकआउट करू शकता. सोलापूर महानगरपालिकेमधले तीनशे दोन पदासाठीची जी भरती प्रक्रिया झालेली आहे त्याच्यामधले हे जे पदे आहेत त्याच्यामध्ये नियुक्त झालेल्या सर्व उमेदवाराच्या नावाची यादी याच्यासोबत प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. सोलापूर महानगरपालिकेच्या ऑफिशियल वेबसाईट किंवा आपल्या टेलिग्राम चॅनलवरनं तुम्ही हे पी डी एफ चेकआउट करू शकता. डिटेलमध्ये वाचण्यासाठी तुम्ही तिथून जी त्याची प्रिंटआउट करू शकता किंवा मग तिथून रीड करून तुम्ही तुमच्या काही शंका अडचणी असतील तर तुम्ही त्याच्यासोबत कमेंटमध्ये विचारू शकता व्हिडिओच्या खाली किंवा मग तुम्ही ऑफिशियल वेबसाईटला व्हिजिट करून तिथं तुमच्या शंकांचं निरसन करू शकता. तर हे होतं सोलापूर महानगरपालिकेसंदर्भातलं आलेलं आजचं अपडेट. तर तुम्हाला अशाच प्रकारचे नवनवीन अपडेटेड माहितीचे व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर घेऊन येत असते, ते पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून ठेवायचे आणि आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करायचा आहे. धन्यवाद.